नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. वारजे माळवाडी पोलीस ठाणे तपास पथकाची कामगिरी. गावठी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसांसह दोन इसम जेरबंद. दिनांक 10/4/2025 रोजी श्री विश्वजित काईंगडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वारजे माळवाडी पोलीस ठाणे, पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील अधिकारी अंमलदार पोलीस स्टेशन हद्दीत घडणारे गंभीर गुन्ह्यांना प्रतिबंध व्हावा म्हणून पेट्रोलिंग करत असताना पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे यांना बातमी मिळाली की NDA ग्राउंडच्या जवळ दोन इसम थांबलेले असून त्यांच्याकडे पिस्तूलसारखी दिसणारी वस्तू आहे. त्यातील एकाने काळा टी शर्ट, काळ्या रंगाचा बरमुडा घातला आहे. त्याचे केस लांब आहे. तसेच दुसऱ्या इसमाच्या अंगावर काळ्या रंगाचा टी शर्ट आणि ग्रे रंगाची जीन्स पॅन्ट घातलेली आहे, अशी माहिती मिळाल्याने वारजे माळवाडी पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक श्री संजय नरळे यांनी पोलीस स्टेशनकडील स्टाफसह सदर ठिकाणी जाऊन बातमीतील वर्णनाच्या इसमांचा शोध घेतला असता दोन इसम संशयितरित्या हालचाल करीत असल्याचं दिसल्याने सदर इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचं नाव आणि पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचे नाव अभिषेक सुनील गायकवाड, वय वर्ष 20, धंदा गॅरेज, राहणार मांगवाडा, लक्ष्मी माता मंदिरासमोर, वडगाव बुद्रुक, पुणे. 2 गौरव उर्फ बापू शंकर कसबे, वय वर्ष 19, धंदा शिक्षण, राहणार महालक्ष्मी अपार्टमेंट, तळमजला, दभाडी वस्ती, वडगाव आंबेगाव, पुणे असे असल्याचं सांगितल्यानंतर त्याची अंगझडती घेता इसमनामे अभिषेक सुनील गायकवाड याच्या कब्जात 30,000 रुपये आणि एक सिल्वर रंगाच्या धातूचं देशी बनावटीचं पिस्तूल मॅगझिन मिळून आलं. गौरव उर्फ बापू शंकर कसबे याच्या कब्जात 200 रुपये आणि दोन जिवंत काडतूस मिळून आले आणि ते पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे यांनी जप्त केले. अभिषेक सुनील गायकवाड आणि गौरव उर्फ बापू शंकर कसबे यांच्या विरोधात अग्निशस्त्र बाळगल्याबाबत पोलीस अंमलदार बालाजी काटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वारजे माळवाडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 147/2025, भारतीय शस्त्र अधिनियम कलम 3-25, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1) सह 135नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून नमूद दोन्ही आरोपींना अटक करून 2 दिवस पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आली आहे. आरोपींनी सदरचे अग्निशस्त्र कुठून आणले, कशासाठी जवळ बाळगले याबाबत तपास पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे, वारजे माळवाडी पोलीस ठाणे, पुणे शहर हे करत आहेत. सदरची कारवाई ही माननीय श्री संभाजी कदम, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 3, पुणे शहर, माननीय श्री भाऊसाहेब पठारे, सहाय्यक पोलीस आयुक्त, कोथरूड विभाग यांच्या सूचनेनुसार श्री विश्वजित काईंगडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वारजे माळवाडी पोलीस ठाणे, श्री निलेश बडाख, पोलीस निरीक्षक गुन्हे, वारजे माळवाडी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे, पोलीस हवालदार संजीव कळंबे, पोलीस अंमलदार बालाजी काटे, अमित जाधव, योगेश वाघ, गोविंद कपाटे, सागर कुंभार, ज्ञानेश्वर चित्ते, शरद पोळ, निखिल तांगडे, अमित शेलार, गणेश शिंदे यांनी केली आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.